शहरात दोन दिवसांमध्ये दोन युवतींची ब्लॅकमेलिंग फसवणुकीमुळे झालेल्या आत्महत्या या सामान्य माणसाचे हृदय पिळवून टाकणाऱ्या घटना आहेत. शेख आणि कोळी या पीडित कुटुंबियांचे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिताताई गायकवाड यांनी प्रत्यक्षात भेट घेऊन सांत्वन केले. याप्रसंगी कोळी आणि शेख या कुटुंबाला न्याय देण्याकरिता संबंधित संशयित आरोपी, त्याचप्रमाणे या घटनेमध्ये असणारे जबाबदार अधिकारी यांच्यावर कडक शासन करण्याकरिता शिवसेना उपनेत्या अस्मिताताई गायकवाड यांनी पोलीस महासंचालक, गृहमंत्री आणि सोलापूर शहर पोलीस आयुक्त यांना माध्यमांद्वारे मागणी केली आहे. ही हृदयद्रावक घटना सांगताना कुटुंबातील माता-पित्यांना अश्रू अनावर झाले होते. कुटुंबाच्या दुःखाला पराभा राहिला नव्हता आणि अस्मिताताई गायकवाड आणि त्यांच्या समवेत असलेल्या महिलांनाही अश्रू अनावर झाले होते. पोलीस प्रशासनाकडे त्यांच्या आई-वडिलांनी केलेल्या तक्रारीची दखल वेळीच घेतली गेली असती तर हा अनर्थ टाळता आला असता. त्यामुळे इथे दोषी असणारे अधिकारी आणि संबंधित घटनेला जबाबदार आरोपी यांना कडक शासन व्हायला हवे. सोलापुरातील तसेच महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था पूर्ण ढासळली असून यूपी बिहार सारखी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि राज्यकर्त्यांचा आणि गृहमंत्र्यांचा पोलीस प्रशासनावर कसलाही अंकुश नाही. गुन्हेगारांना पोलिसांचा कसलाही वचक राहिला नाही. त्यामुळे सामान्य माणसाला मरण यातना भोगावे लागत आहे. सामान्य माणसांचा पोलिसांवरचा विश्वास उडालाय आणि पोलिसांची उदासीनता आणि निष्क्रियता यामुळे अनेक तरुणींचे जीव जात आहेत आणि अनेक तरुणींची सुरक्षा धोक्यात येत आहे, असेही अस्मिताताई गायकवाड यांनी या निवेदनात नमूद केले असून गृहमंत्र्यांनी या सगळ्या घटनांची तात्काळ दखल घेऊन संबंधित आरोपी, या घटनेला दोषी असणारे पोलीस अधिकारी यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी यांनी केली. यावेळी त्यांच्या समवेत शहर संघटिका जोहरा रंगरेज, उपजिल्हा संघटिका मंगल थोरात, प्रीती नायर, मीना सुरवसे, ज्योती माळवतकर, प्रभावती येलगुंडे, पूनम शिंदे आदी महिला पदाधिकारी उपस्थित होते.
दोन ते तीन दिवसात अ, या आत अ, एक शिवशाही पोलिसांनी घेतली आणि एक लष्करमध्ये पण एक घडलेली आहे आणि आता ही नववधू लग्नाच्या दिवशीच त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे.
दोन
काय यू पी बिहारसारखं झालं आहे का सोलापूर? कायदा व सुव्यवस्था आहे का नाही?
सोलापूरमध्ये कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण ढासळल्याचं आम्हाला चित्र दिसत आहे. अतिशय संतापजनक आणि हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे. ज्यावेळेस आम्ही सालिया शेख यांच्या घरी आत्ता भेट दिली, तिच्या आईचं सांत्वन करायला शब्द नव्हते आमच्यापाशी. आणि खरोखरच म्हणजे ती एक आई नाही तर सोलापुरातली प्रत्येक आई आज तिच्या मुलीच्या काळजीने ग्रस्त आहे. आज तिच्या मुलीची काळजी वाटत आहे. यू पी बिहारपेक्षा पण वाईट परिस्थिती आज महाराष्ट्रात झाली आहे का आणि सोलापूरमध्ये झाली आहे का असं चित्र आहे. आज तिच्या आईवडिलांनी ज्या कौतुकाने आपल्या मुलीचं लग्न ठरवलं होतं, सासरच्यांनी ज्या आनंदात उत्साहात ती मुलगी होती आणि ब्लॅकमेलिंग करून त्या मुलीचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं. त्या नराधमांना कडक शासन झालं पाहिजे. तिन्हीच्या तिन्ही आरोपी, आज दोन आरोपी अटकेत आहेत, तिसराही आरोपी त्वरित अटक करावा आणि या नराधमांना कडक शासन करावं. एवढंच नाही तर सोलापूरमध्ये अस्मिता कोळी हिने पण आत्महत्या केली. तिनेही असं लिहून ठेवलेलं आहे की तिच्या शिक्षकांनी म्हणजे आमच्या शाळेची बदनामी होईल, म्हणजे तुम्हाला मुलींचा जीव महत्त्वाचा नाही आहे तर बदनामी महत्त्वाची आहे का? आणि मुली जर आणि मुली महिला अशा आत्महत्या करत असतील तर या सोलापूरल्या म्हणजे पोलीस खातं इतकं असंवेदनशील आहे का की ज्याच्यामध्ये या लोकांना जागाच येत नाही आहे. इतक्या घटना घडत्या सोलापूरमध्ये, दोन घटना पाठोपाठ घडल्या. या सगळ्या नराधमांवर, या सगळ्या समाजकंटकांवर कडक गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, कडक कारवाई व्हायला पाहिजे, अशी मागणी मी पहिल्यांदा शिवसेना महिला शिवसेनेच्या वतीने करते. आणि ह्या ज्या घटना सोलापूरमध्ये घडू नये यासाठी ताबडतोब ॲक्शन प्लॅन आता तयार करणं गरजेचं आहे. सगळ्यांनी आज पोलीस ख प्रशासन असू दे, कलेक्टर असू दे, एस पी, सी पी या सगळ्यांनाच आम्ही निवेदन केलेलं आहे की ताबडतोब या सगळ्यांनी एकत्र येऊन सोलापूरमध्ये अशी घटना परत घडणार नाही, सोलापूरच्या मुली महिला सुरक्षित राहतील यासाठी सगळ्यांनी मिळून ॲक्शन प्लॅन बनवलं गरजेचं आहे, बनवणं गरजेचं आहे आणि कृती समिती कार्यक्रम हाती घेऊन तो राबवणं गरजेचं आहे. संवेदनशीलता ही पाहिजे आहे. प्रत्येक पोलीस ऑफिसर असू देत, त्यांच्याबद्दल एक विश्वासार्हता आणि संवेदनशीलता या दोन्ही गोष्टी पोलिसांनी गमावल्यात असं मला वाटतं. त्या दोन्ही गोष्टी आज त्यांनी मिळवायला पाहिजे आहेत. आज लोकांना तिथं कायद्याची भीती वाटते, म्हणजे कायद्याकडे जाताना लोकांना त्यांची जी उदासीनता असते पोलीस खात्याची, तत्परता नाही आहे, उदासीनता आहे, त्यामुळं लोक न्याय मागायला जाताना भीत आहेत. तर अशी परिस्थिती बदलायला हवी आहे. इथली पोलिसांनी संवेदनशील व्हायला पाहिजे. अशा घटनांमध्ये ताबडतोब ॲक्शन व्हायला पाहिजेत, ता ताबडतोब कृती कार्यक्रम पोलिसांनी हाती घेऊन या घटना परत घडणार नाहीत यासाठी काय करता येईल यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न, सांघिक प्रयत्न व्हायला हवेत अशी मी मागणी करते.
पंधरा दिवसा अगोदर अर्ज दिला होता मुलीच्या आईने, मुलीच्या वडिलांनी, मुलीने स्वतः.
पोलीस स्टेशनमध्ये.
कुठंतरी पोलीस कारण ॲक्शन घेतली असती तर मुलगी कुठं वाचली असती असं आपल्याला वाटतं का?
हो, आम्ही तेच बोलतोय ना की संवेदनशीलता राहिलेली नाही आहे. आज इतक्या घटना येत आहेत, पोलीस आपल्याकडे एकदा जेव्हा पंधरा दिवसापूर्वी आपल्याकडे निवेदन आलं त्याच वेळेस त्या लोकांना अटक झाली असती तर पुढचे सगळे अनर्थ टळले असते. त्यामुळे आज मी सी पी आणि एस पी त्याचबरोबर पोलीस प्रशासन या सगळ्यांना आता यातून त्यांनी धडा घ्यायला हवे हवा आहे आणि ताबडतोब कृती कार्यक्रम हाती घेऊन यापुढे या घटना कशा घडणार नाहीत याची काळजी त्यांनी पोलीस खात्याने घ्यायला हवी.
संबंधित घटनेला जबाबदार पी आयवर काय कारवाई व्हावी अशी मागणी आहे का आपली?
सं संबंधित घटनेला जे जे जबाबदार असतील, म्हणजे आरोपींपासून ते पोलीस प्रशासनामध्ये जर दिरंगाई झाली असेल तर त्या प्रत्येकावर कारवाई व्हावी अशी माझी इच्छा.
नाही, तर ही जी गुंडशाही जी आहे कुमठे गावातली, खूप अनेक वर्षापासून ही चर्चा ऐकायला मिळते, तर ही गुंड गुंडशाही कशी तोडायला पाहिजे? कारण ते आरोपी सुटून आल्यानंतर, जामिनावर आल्यानंतर अजूनही लोक त्रास देतील ना त्याच्यावर.
नाही, त्यामुळंच अशा त्यांना अशी शिक्षा झाली पाहिजे, एवढी कडक कारवाई झाली पाहिजे की ती कारवाई बघून दुसरा कुणी गुंड हे करायला धजायला नाही पाहिजे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने आणि पूर्ण म्हणजे कोर्टात पण ही केस कशी जास्त स्टँड होईल, कारण ॲडव्होकेट सुरेश गायकवाड म्हणजे पती तिथले अध्यक्ष आहे, तर त्या माध्यमातून पण आम्ही कोर्टाच्या माध्यमातून पण ह्यांना सगळी मदत करणार आहे आणि जास्तीत जास्त आरोपींवर कठोर कारवाई आणि जास्तीत जास्त चांगली कडक कलमं कशी लागतील आणि आरोपी सुटणार कसे नाहीत याचा प्रयत्न आज आम्ही करणार आहोत. मी ही मागणी करते की पोलीस प्रशासनाने यांच्यावर कडक कारवाई करावी की जेणेकरून ह्या या म्हणजे ह्या आरोपींना इतका कडक शासन झालं पाहिजे की त्यामुळं ते बघून दुसरे आरोपी आरोप करायला धजवायला नाही पाहिजे.
देवेंद्र फडणवीस या घटनेबद्दल, ही जे नववधूने राहत्या घरी लग्ना दिवशीच आत्महत्या केली आहे, तर याचा देवेंद्र फडणवीसने काय धडा घ्यायला पाहिजे?
गृहमंत्र्यांना मी गृहमंत्र्यांनी या संबंधी ताबडतोब लक्ष घालायला पाहिजे आहे. ताबडतोब त्यांनी याच्यामध्ये कडक शासन या आरोपींना कसं होईल यासाठी आपल्या संबंधितांना त्यांनी सगळे आदेश द्यायला पाहिजे आहेत. आणि गृह खातं, या गृह खात्याने यातनं धडा घ्यायला पाहिजे की गृह खातं निष्क्रिय असल्यामुळंच, गृहमंत्री निष्क्रिय असल्यामुळं ह्या घटना महाराष्ट्रामध्ये घडायला लागल्यात. महाराष्ट्राची स्थिती यू पी बिहार व्हायला कारणीभूत हे गृहमंत्री आणि गृह खातं आहे असं मी म्हणते.
तुमच्या मुलीनं लग्ना दिवशीच आत्महत्या केलेली आहे, तर तुम्ही यापूर्वी देखील त्या मुलीला त्रास झाला होता, लग्नाचं त्यांनी मागणी करण्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ देखील त्या नवरदेवाला पाठवले होते, तर याच्यापूर्वी तुम्ही पोलीस प्रशासनाला एक अर्ज देखील दिला होता, तर काय तुमचं म्हणणं आहे त्याच्यावर?
हे बघा, असं आहे, मी अगोदर त्यांना सांगितलं होतं, पंधरा तारखेला माझी मुलगी लेखी दिली होती, त्याच्यामध्ये उल्लेख आहे सगळ्या आरोपींचं, सगळं नाव आहे पूर्ण, की ह्या माणसापासून आपल्याला धोका आहे, हा माणसं आमच्या लग्नाच्या वेळेस येऊन काय ते गडबड करतील आणि ह्या लोकांना सांगून समजून मिटवा असंच त्या पोलिसांनी सांगितलं. आणि ह्याच्यापूर्वीसुद्धा ह्याच्या घटना घडण्याच्या अगोदरसुद्धा त्याच्या काकाला, त्यांच्या वडिलाला आणि गावामध्ये जे आपले मित्र वगैरे आहेत ना, ते त्यांना पण सांगितलं होतं की ह्या घटना आपल्या पुढं भविष्यात होऊ नये. मग ती लोकं काय आहे, कुणाच्या त्यांच्या डोक्यात काय कुणाला माहीत, हे आम्ही त्यांचे दुश्मन आहोत का त्यांचा आमचा काय संबंध आहे, काय संबंध नाही. तर माझ्या मुलीला टार्गेट केलं आहे आणि त्याच्या पाठीमागचा हेतू वाईट आहे एवढं मला आता कळतं आहे. म्हणून मी त्या
तुम्ही मुलीची समजूत घातली नव्हती का हे अं, म्हणजे असं पाऊल उचलू नको किंवा टेन्शन घेऊ नको, आम्ही आहे सपोर्ट?
मी मी माझ्या मुलीला चार दिवस ती विचार करत होती, त्यावेळेस मी त्याच्या रात्रंदिवस मी त्याच्या मी माझ्या पत्रिका आहेत ना, जवळजवळ महापालिकेमध्ये किंवा इतर अडीचशे पत्रिका माझ्या घरी शिल्लक आहेत. का तर माझ्या मुलीचं जेव्हा मला जर हालचाल जर घाबरल्यासारखं दिसली तर मी पत्रिकासुद्धा जास्त वाटलं नाही. प्रत्येक माणसाकडे माझी पत्रिका अजून पोचली नाही. तर माझी पाच सहाशे लोकांना दिलं, अजून दोन तीनशे लोकांना द्यायचं होतं ते सोडून दिलं मी. आता पोतं भरून ठेवलं आहे मी. म्हणजे असं तेवढं सुरक्षित असूनसुद्धा शेवटी झालं ते झालं.